नवीन दिवस, नवीन प्रवास आणि नवीन ठिकाण. तर दिवाळी म्हणलं तर फॅमिली बरोबर एन्जॉय मजा तर होणारच. हे आहेत आमचे मेवणे साहेब.
मेवणे आणि पेवणे मी गाणं ते डायलॉग असले, मेवणे मेवणे मेवण्याचे पाहुणे. चला तर मग आज मेवण्या
बर एन्जॉय होणार आहे. कुठं जायचं, कसं जायचं, काय करायचं पाहूया. चला तर मग.
घरात चर्चा चालू होती, कुठं जायचं कुठं जायचं. जायचं तर मला गावी आहेच, पण आम्ही निघालोय मुरंबा मालिकेतील सुप्रसिद्ध अभिनेत्री रमा म्हणजेच Shivani mundekar हिची भेट घ्यायला. चला तर मग तिथं कोण कोण भेटते, काय धमाल होत्या, नक्की हा व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग.
तुम्हाला नेहमी प्रश्न पडत असेल, रमा कशी आहे, काय आहे, तिच्या खऱ्या जीवनात कशी आहे. मी काही बोलणार नाही. चला तर मग पहा.
बाई, काय हा प्रकार? नाही, नाही. नाही.
हे Ramache mama.
गळा भेटी केलेली.
आम्ही आलो CNG पंपावर शेडगेवाडीच्या. मी एक व्हिडिओ टाकलेला होता. हा एक ऑप्शन आहे, ऑप्शन छान आहे, पण CNGचा प्रॉब्लेम काय आहे की इन्स्टंट तुमच्या वेळेत ती गरज पूर्ण होत नाही, म्हणजे खूप वेळ जातो. आता अर्धा पाऊण तास झाला तर आम्ही ह्या CNGला थांबलो आहे. तिसराच नंबर आहे, त्यांची आत्ताच गाडी आलेली आहे. आताच तोपर्यंत मागं तुम्ही याच्यात बघत असाल किती लाईन लागली. तिसरा नंबर होता आमचा. हे बघा, तिसरा नंबर होता, अजून काय आपलं सोल्युशन झालं नाही. अर्धा पाऊण तास गेला. कसं सॉल्व्ह होणार, काय होणार काय माहिती. कमीत कमी 15-20 मिनटं ठीक आहे. आपली फॅमिली असली CNG गाडीवाली तर बघा यांची काय अवस्था आहे, <laughs> कारण खाली उतरायला लागतं आणि एक व्हिडिओ टाकणार आहे, CNG का पेट्रोल का डिझेल, नक्की पहा. लवकरच बनवत आहे की बाबा काय फ्युल एफिशियन्सी, किती किलोमीटर चालल्यावर काय फायदा होणार आहे, काय नाही होणार आहे, नक्की तुम्हाला सांगतो पूर्ण डिटेलिंगमध्ये. हे गाडीचं किती ॲव्हरेज असल्यावर डिझेल गाडी परवडणार आहे का पेट्रोल परवडणार आहे का CNG, त्याची काय कॉस्ट होणार आहे. चला मग CNG घेऊया, फिल करून पुढचा प्रवास पाहूया, गावी जायचं आहे. भोगावचा पंप आहे शेडगेवाडीला जाताना. तुम्हाला पहिला एक व्हिडिओ टाकला असेल बघा, तिची आत्ताची समस्या तुम्हाला सांगतो काय आहे. लोकांशी चर्चा केल्यानंतर असं लक्षात येते की इथं गोगावच्या पंपावरती लगेच CNGचा काय रिस्पॉन्स नाही. ज्याला अर्जंटली CNG भरायचं आहे हा ऑप्शन तुम्ही विचारपूर्वक या, म्हणजे तुमच्याकडे भरपूर वेळ असेल तर या. तर CNG available असेल नसेल याची काही गॅरंटी नाही. आता हा ट्रक येऊन उभा राहिला आहे, आम्ही थांबून अर्धा तास झालं तरी अजून 5 मिनटं 5 मिनटं असं सांगण्यात येते. नक्की हा ऑप्शन चूज करताना लक्षात ठेवा तुम्ही, हा काय ऑनलाईन पंप नाही आहे.